नमस्कार मंडळी, तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आषाढातल्या कापण्या गुळाच्या. तर आमच्याकडे कशा पद्धतीने गुळाच्या कापण्या केल्या जातात तर ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी आहे ना, म्हणजे सोलापूरकडच्या साईडला कशा पद्धतीने केल्या जातात ते. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, म्हणजे दोन फुलपात्रे, आणि त्याचबरोबर अर्ध फुलपात्र आहे ना आपलं ह्याचं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर सुंठ आणि बडीशोपची पोम पावडर करून आहे ना त्यामध्ये घालून घेतली मी. आणि छान असं पातेल्यामध्ये तेल कडकडीत केलेलं आहे तीन चमचे, आणि ते तेल पण आता ह्याच्यावरती टाकून घेतलेले मी. आणि गूळ जो आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर एक फुलपात्र गूळ घेतलेला आहे मी आणि त्यालाच अर्ध म्हणजे पाऊण फुलपात्र पाणी टाकून घेतलं. तर ते छान आहे ना गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गूळ गूळ चांगला वितळला की थोडासा कोमट असतानाच आपल्याला त्या पिठामध्ये टाकायचं आहे. तर तेल टाकलेलं आहे ना, चांगलं पीठ मी चोळून घेतलेलं आहे असं मोठं म्हणजे वळेपर्यंत. आणि गूळ जो वितळलेला आहे तर पिठात टाकून छान घट्ट असं मळून घेते. तर चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. तर आपण कोणताही गोडाचा पदार्थ करतो ना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे ना त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर आता हा गूळ वितळून झालेला आहे. तर कोमट असताना ना तुम्ही गाळून टाकते, थोडा थोडा करून आहे ना पीठ मळून घेते. एकदम टाकल्यानंतर अंदाजा कळत नाही की पीठ जास्त म्हणजे पातळ व्हायला नको, घट्टच मळलं जावं त्यासाठी. तर आधी आहे ना मी थोडंसं टाकून घेतलं गूळ आणि नंतर मग पीठ आता मळून घेते मी. कधी कधी असं होतं की गुळाच्या वरती पण डिपेंड राहतं कोणता गूळ जास्त म्हणजे त्याला गुळ गुळाचं पाणी जास्त लागतं, कोणत्या कोणत्या पिठाला गुळाचं पाणी कमी पण लागू शकतं. तर आता थोडंसं टाकून मळून घेतलं मी आणि आता आणखीन थोडंसं टाकते आणि मळून घेते. अशा पद्धतीने करून आहे ना सगळं मी पीठ आहे ना मळून घेतलं. तर या गुळासाठी मला आहे ना आता जेवढं मी पाणी घेतलं होतं त्यातलं एवढंसं असं शिल्लक राहिलेलं आहे, कारण गुळ आहे ना खूपच गोड होता आणि एकदम नॅचरल गूळ भेटतो इकडं दिल्लीच्या साईडला. तर आता पीठ मळून झालेलं आहे तर दहा मिनटं झाकून ठेवते आणि दहा मिनिटानंतर आहे ना मग आता करायला घ्यायचं आपल्याला. तर पहिली एक लाटी घेतलेली आहे मी, छान असं त्याच्या कापण्या पाडून घेते लाटून आणि नंतर त्याच्यावरती आहे ना आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर खसखस लावल्यानंतर दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण एक आहे ना छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीच्या कापण्या तुमच्याकडे पण करतात का नक्की सांगा मला. आमच्या इकडे सोलापुरी भागात आहे ना गुळाच्या कापण्या आषाढ महिना लागला की सगळेच जण करतात तळणीचे पदार्थ. त्याचबरोबर तिखट पुऱ्या पण केल्या जातात या महिन्यामध्ये आणि कसं मिरचीचा जास्त वापर म्हणजे होतो या महिन्यामध्ये. आणि असं म्हणतात की म्हणजे पोटात कळ वगैरे निघते या महिन्यामध्ये, तर ते पण असते आपलं इथं चालू. तर आता बघा माझी छान अशी लाटी लाटून झालेली आहे. तर पहिल्यांदा लाटताना ना माझ्याकडून खसखस लावायची राहिली होती, पण तुम्ही अवश्य लावा खसखस. त्यानंतर दुसऱ्या ज्या लाट्या करून घेतल्या मी तर त्याला सगळ्याला खसखस लावून घेतलेली मी. आता इथं माझं लाटायचं चाललेलं होतं आणि हर्षूचं मध्ये मध्ये करायचं पण चाललेलं होतं. आतमध्ये ना लाईट गेलेली होती, त्याच्यामुळं मी बाहेरच येऊन बसले होते गॅलरीमध्ये लाटण्यासाठी.
तर छान असं लाटून घेतलेलं आहे मी आणि बाकीच्या सगळ्यांना खसखस टाकून लाटलेले. तर किती छान आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत बघा. तर ह्या ज्या कापण्या आहेत ना तर एकदमच मी लाटून घेतलेल्या आहेत सगळ्या आणि त्याच्यानंतर मग एकदमच आहे ना तर तळायला घेते. आता इथलं सगळं झालं आणि आतमध्ये आली आता मी तळायला. तर तेल आहे ना चांगलं तापलेलं आहे कढईमध्ये, हे बघा त्याला बुडबुडे सुटायला लागलेले आहेत, म्हणजे आपलं तेल चांगलं तापले. तर आता टाकून घेते आणि मीडियम गॅसवरती, मीडियम आणि थोडंसं मोठा करूनच आहे ना सगळ्या कापण्या तळून घेते. आणि त्याला आहे ना एक विशिष्ट कलर येईपर्यंतच तळायचं, कारण ती तळल्यानंतर पण त्याची प्रोसेस थोड्या वेळ चालते, त्यामुळे ना डार्क कलर येऊ शकतो आणि गुळाचा असल्यामुळे लगेच करपण्याची शक्यता असते. तर आता तुम्हाला दिसेलच पुढं मी कसा कलर येईपर्यंत तळलेला आहे ते. तर आता हे बघा असा कलर येईपर्यंत आहे ना मी म्हणजे काढून घे तळले आणि त्याच्यानंतर मग काढून घेतले. का काढून घेतल्यानंतर पण त्याचा आवाज बघा किती कडकडीत येतो, छान असा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या होत्या.
हम्म.
तर अशा पद्धतीने सगळ्या कापण्या करून घेतल्या मी. तर बघा किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पण एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे पण केले जातात का नक्की कमेंट करून सांगा. या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.